Egg Biryani करण्यासाठी नाही एका भांड्यामध्ये अंडी उकडून घ्यायची, नाही दुसऱ्या भांड्यात भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला Egg Biryani दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे अर्धा डझन अंडी घेऊन 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि 5 ते 10 मिनिटे पाण्यात भिजत ठेवायची. वाटी घ्या किंवा कप घ्या, कुठल्याही एका भांड्याने चांगल्या क्वालिटीचा बासमती तांदूळ घेऊन किंवा जो तुमच्याकडे तांदूळ अवेलेबल असेल तो घ्या. त्या कपच्या साहाय्याने मी 2.25 कप तांदळाचे माप घेत आहे. या कपाचे माप 250 ग्रॅम आहे. तर अशा प्रकारे मी अर्धा किलोच्या वर तांदूळ घेतला आहे. बिर्याणी करण्यासाठी जुन्या तांदळाचा वापर करा, म्हणजे बिर्याणी चिवट होणार नाही. 3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून पाणी पूर्ण निथळून घ्यायचे. आता याला आपण बाजूला ठेवून देऊया. इथे मी ओली हळद घेतली आहे, आल्याचा तुकडा आणि 3 ते 4 लसूण पाकळ्या. आता हे तिन्ही जिन्नस मी किसून घेणार आहे. मिक्सर जारमध्ये मी आल्या लसणाची पेस्ट नाही करणार. ओली हळद किसून घेतल्यामुळे बिर्याणीमध्ये हळद पावडर घालण्याची गरज नाही भासत. तुमच्याकडे जर का ओली हळद नसेल तर हळदीची पावडर घातली तरी चालेल आणि ओली हळद घ्यायची असेल तर भाजीवाल्याकडे सहज मिळते. अशा प्रकारे आले, लसूण आणि ओली हळद मी किसून घेतली. 7-8 हिरव्या मिरच्यामध्ये चिरून घेतल्या. 2 कांदे चॉपरमध्ये बारीक करून घेतले. 1 चमचा धने, 1 चमचा हिरवी बडीशेप, 1 दालचिनीचा तुकडा, 1 काळी वेलची, अर्ध चक्रीफूल, 4 ते 5 लवंगा, 3 हिरवी वेलची आणि 2 तेजपत्त्याची पाने. आता हा सर्व गरम मसाला हलकासा असा गरम करून घ्यायचा आहे. 2 चमचे त्याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे. मसाला गरम झाल्यावरती प्लेटमध्ये काढून घेऊया. खडा मसाला थंड झाल्यानंतर अशा प्रकारे मिक्सर जारमध्ये वाटून घ्यायचा आहे. सर्व मसाला प्लेटमध्ये काढून घेते, म्हणजे बिर्याणीमध्ये टाकायला सोपा जाईल.
गॅस ऑन करून तेल गरम करण्यासाठी ठेवावे. लगेच त्याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला परतून द्यायचा आहे. कांदा बारीक चिरण्याच्या ऐवजी उभा चिरून घातला तरी चांगला लागतो आणि दिसायलाही बिर्याणीमध्ये छान दिसतो. थोडे मीठ टाकून घ्यायचे म्हणजे कांदा लवकर लाल रंगाचा परतून होतो. मिरच्या घालून घ्यायच्या. मिरच्या थोड्याशा परतून घेतल्यानंतर सर्व किसून घेतलेले साहित्य आता त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. सर्व साहित्य चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे. आले, लसूण आणि हळदीचा कच्चेपणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे. हळद टाकल्याने रंगही पिवळा आला आहे. आता इथे मी 2 चमचे लाल मिरची पावडर टाकली. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो घाला. मसाला चांगला परतून झाल्यावरती गरम मसाला घालून घ्यायचा. जो मसाला आपण भाजून घेतला होता तो गरम मसाला घालून घ्यायचा आहे. गरम मसालासुद्धा याच्यामध्ये चांगला परतून झाल्यावर इथे मी 5 कप पाणी घेणार आहे. 5 कप कसे? 1 कप तांदळाचे माप म्हणजे 2 कप पाणी. या हिशोबाने मी 5 कप पाणी घेतले. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. 2 चमचे मीठ घालून घेतले. कांदा परतताना आपण थोडे मीठ घातले होते, तो अंदाज घेऊनच मीठ घालायचे. 5 मिनिटे झाकण ठेवून चांगली उकळी येऊन देऊया. झाकण काढून बघायचे, पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे आपल्याला तांदूळ. उकळत्या पाण्यामध्ये तांदूळ घालून घेतला तर भात लवकर शिजवून निघतो. साठी ही बिर्याणी बनवताना वेगळा तांदूळ शिजवण्याची गरज नाही येत. सर्वात शेवटला बादशाह बिर्याणी मसाला घालून घ्यायचा, 1च चमचा, आणि चांगले असे पळीने ढवळून घ्यायचे आहे. अंडी आपण धुवून ठेवली होती, ही कच्चीच अंडी आहे, ती डायरेक्ट टोपामध्ये सोडून द्यायची. आता अंडी आणि भात एकत्रच याच्यामध्ये शिजवून निघणार आहे. ही बिर्याणी बनवताना गॅसची फ्लेम एकदम मीडियमपेक्षा कमी ठेवायची. झाकण ठेवून मंद आचेवरती आपल्याला Egg Biryani बनवून घ्यायची आहे. आता आपण झाकण काढून एकदा बघायचे. तांदळामध्ये अजून थोडेसे पाणी शिल्लक आहे.
तांदूळ शिजलेत तरी पण 2 मिनिट आपण त्याला झाकण ठेवून देऊया. नंतर पुन्हा एकदा चेक करूया. आता याच्यावरती 1 चमचा साजूक तूप घालून घ्यायचे. गॅस बंद करून टाकायचा. बिर्याणी बघा कशी एकदम मोकळी झाली आहे. सुगंध इतका सुंदर येत आहे गरम मसाल्यामुळे. आता याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. कोणालाही सहज बनवता येईल अशी ही बिर्याणी. अजून सोपे करून सांगते, असेच मेजरमेंट घेऊन कुकरमध्ये ही बिर्याणी 3 शिट्टी करून घ्यायची. आता याला प्लेटमध्ये काढून छान प्लेटिंग करून घ्यायची आहे. बघूनच बिर्याणी पाहून तोंडाला पाणी सुटले ना? प्लेटिंग झाल्यावरती अजून तोंडाला पाणी सुटेल. चला तर मग आपण प्लेटिंग करायला सुरुवात करूया. कोणालाही जमेल इतकी सोपी बिर्याणी आहे ही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मस्तच.